माझे टिफिनचे व्हिडिओ आहेत ना, ते मी कधी विचार केलाच नव्हता की माझे यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकला एवढे फेमस होतील खरोखर. ह्याच्या आधी ना मी रेग्युलर असंच टिफिन बनवायची, संध्याकाळसाठी जेवणसुद्धा एक्स्ट्राचं बनवायची, टिफिन सकाळचे पॅक करायची, ऑफिसला जायची, संध्याकाळी यायची, हेच रुटीन चालू होतं. पण ऑफिसमध्येच माझ्या मैत्रिणीने सांगितलं की हे जे बनवतं आहे त्याची रेसिपी टाकत जा. मी विचार केला की प्लॅटफॉर्मवरती म्हणजे यूट्यूब, इन्स्टा इथे भरपूर सारे रेसिपीज आहेत, तर माझ्या रेसिपीजला कोण विचारेल, हाच विचार करून मी एक वर्ष घालवला. पण नंतर मग असं वाटायला लागलं की हां, खरोखर काहीतरी आहे ह्याच्यामध्ये, तर आपणही टाकलं पाहिजे. आणि मग सुरुवात झाली. मी आज बनवलेले आहे पापडीची भाजी, श्रावणी घेवडा, होममेड आवळ्याचं लोणचं आहे, गाजरची कोशिंबीर, गाजरचा हलवा. रेग्युलरप्रमाणेच टिफिन वगैरे पॅक करून मी निघाले माझ्या ऑफिसला. आणि तुम्हाला जर ह्याबद्दल काही ऐकायचं असेल तर मी नेक्स्ट व्लॉगमध्ये नक्कीच सांगेल. चला मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye, take care.